गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मला जायचं आहे हॉस्पिटलला. तर सगळ्यात आधी मी उठून केला ब्रश आणि इकडं आहे माझ्या घराचं लोकेशन. चहा घेतल्याच्या नंतर मी चालले होते थोडंसं शेतामध्ये, कारण की आमच्या घरी छोटेसे शेळीचं पिल्लू आहे, त्याला आणण्यासाठी गवत. तर आम्ही गेलो मस्तपैकी रानामध्ये, आम्ही काम करायला सुरुवात केली. तिकडे तुम्ही पाहू शकता हर्षदा काय करते. त्यानंतर इथं मस्तपैकी पाणी होतं, तिथं पाहून असं वाटत होतं की इथेच बसावं, इथंच डुंबून राहावं. त्यानंतर ना आम्ही केलं थोडंफार गवत काढायला सुरुवात. मी थोडंफार गवत काढलं, याला म्हणतात हरळीचं गवत. तर हरळ मी थोडीशी काढून ठेवली. त्यानंतर ना रानामध्ये जे की सुंदर प्रकारची फुलं बघायला भेटतात आपल्याला. तर इथं आहे सुंदर अशी फुलांचा मी केला पुष्पगुच्छ, तर इकडे तुम्ही पाहू शकता.
Wow, beautiful. नाही, काय नाव आहे त्याचं?
Beautiful. Sundari is beautiful. Sundari is a beautiful. Sundari is a very, very beautiful.
तर असा केला शेतातला पुष्पगुच्छ मस्तपैकी. आणि त्यानंतर ना मला जायचं होतं हॉस्पिटलला. तर मी इथेच झाले लवकरात लवकर फ्रेश. नॉर्मली तर रानामध्ये हातपाय धुवून मी निघणार होते हॉस्पिटलकडे, कारण की पप्पांना टिफिन घेऊन जायचं होतं मला. तर इथेच मस्तपैकी फ्रेश झाले आणि घरी गेल्याच्या नंतर लवकरात लवकर आवरून मी पोचले लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये. तर चला, हॉस्पिटलमध्ये पप्पांना मी घेऊन आले होते आज सूप, की ज्यांना खाऊ वाटत नव्हतं त्यांना पप्पांना, तर सूप थोडंसं मी चारलं, पण पप्पांना चव नसल्यामुळे पप्पांनी तेही नाही खाल्लं. दोनच चमचे पप्पांनी खाल्ले बळच आणि लगेच पप्पाला थोडीशी मळमळ होत होती, त्यामुळे मी ते काही जास्त चारलं नाही. थोड्या वेळ पप्पांच्या पाशी मी थांबले आणि नंतर ना मी निघणार होते घरी. तर मम्मी गेलेली बाहेर, कारण की मेडिकलमध्ये थोडंसं काम होतं, तर मम्मी तिकडे गेली होती. पप्पांना नंतर ना पाणी वगैरे देऊन मला निघायचं होतं घरी. हर्षू माझ्यासोबत होती. तर चला, bye, thank you so much.